Hi, this is ZPPS Daudgaon. Today we are restarting our 100 days 100 structure challenge. I said restarting because there was 2 or 3 days gap. That's why we are restarting our program, and today is day 20. Today is the day 20. आज आपण जे स्ट्रक्चर शिकणार आहोत त्या स्ट्रक्चरमध्ये आपल्याला एखादी गोष्ट करायची आहे आणि ती आपण पुढच्याला म्हणतो की ही गोष्ट मला करू दे, आणि त्यासाठी आपल्याला वापर करायचा आहे लेटचा. कशाचा वापर करायचा आहे? Let, LET, let. आणि स्ट्रक्चर असेल आपलं let plus me plus V1. म्हणजे आपल्याला या ठिकाणी मीच्या ठिकाणी या एवढ्या गोष्टी बदलता येतात आणि व्हर्ब सुद्धा आपल्याला वेगवेगळे बदलता येतात. जसं आता मला म्हणायचं असेल की मला पाणी पिऊ दे, मला पाणी पिऊ दे, तर मी काय म्हणेल? Let me drink water. काय म्हणेल मी? मला जर म्हणायचं असेल की मला अभ्यास करू दे, तर मी काय म्हणेल? Let study. मी काय म्हणेल? शाबास. आता बघा इथं काही आपण बदल केले, तर आता मीच्या जागेवर आपण काय काय बदलू शकतो. समजा आता आपल्याला म्हणायचंय की मला तुझ्यासोबत येऊ दे, तर आपण म्हणूया let me come with you. पण आपल्याला जर असं म्हणायचं आहे की तिला तुझ्यासोबत येऊ दे, तर तिच्यासाठी शब्द काय आहे इथं? हर. या ठिकाणी आपण मीच्या जाग्यावर, बघा मी इथं राऊंड केलेले, मीच्या जागेवर हरचा वापर करू शकतो. मग वाक्य आपलं तयार होईल let her come with you. काय वाक्य तयार होईल? पहिलं जे वाक्य आहे त्याचा मी मराठीत अर्थ दिलाय let me come with you, मला तुझ्यासोबत येऊ दे. पण let her come with you चा अर्थ काय होईल? तिला तुझ्यासोबत येऊ दे. आता कोण सांगतं त्याला तुझ्यासोबत येऊ देला काय म्हणायचं मग? त्याला तुझ्यासोबत येऊ दे. चला हात वरती करा. त्याला तुझ्यासोबत येऊ दे. Yes, stand up, tell me. त्याला तुझ्यासोबत येऊ दे.
Let him come with you.
हा, व्यवस्थित सांग आता.
Let him come with you.
शाबास. Let him come with you म्हणजे त्याला तुझ्यासोबत येऊ दे. आपल्याला जर म्हणायचं आहे की आम्हाला तुझ्यासोबत येऊ दे, कसं म्हणणार आपण? हा,
Let us come with you.
शाबास. आपल्याला म्हणायचं की त्यांना तुझ्यासोबत येऊ दे. हा,
Let them come with you.
शाबास. Let them come with you. आपल्याला असं म्हणायचंय की श्रीतिजाला तुझ्यासोबत येऊ दे, कसं म्हणणार? हा, yes,
Let Sritija come with you.
शाबास. Let Shritija come with you. बघा म्हणजे या ठिकाणी आपण मीच्या ऐवजी me, her, him, us, them आणि नाऊन, एखाद्याचं नाव सुद्धा वापरू शकतो. आता या ठिकाणी व्हर्ब सुद्धा चेंज करता येतात आपल्याला. आता कम घेतला आपण, रन करूया. मला पळू दे, कोण सांगतं?
मला पळू दे. हा सांगा.
Let me run.
पुन्हा व्यवस्थित सांग. Let me run. व्यवस्थित सांग.
Let me run.
शाबास. मला पळू दे, let me run. तिला पळू दे. फक्त मीच्या जागेवर काय येईल आता? हर येईल. कोण सांगतं? हा सांगा.
Let her run.
शाबास, Let her run. त्याला पळू दे. हा yes Sakshi.
Let him run.
शाबास. आम्हाला पळू दे. हा.
Let us run.
शाबास. त्यांना पळू दे. त्यांना पळू दे. Yes.
Let them run.
शाबास. मोहनला पळू दे. हा.
Let Mohan run.
शाबास, Let Mohan run. मग आता या ठिकाणी पुन्हा मी फ्राय घेतलाय बघा, फ्राय, फ्राय पापड. ठीक आहे. मला पापड तळू दे. कोण सांगत? मला पापड तळू दे. हा यस, इकडं ही दिदी. हा.
Let me fry papad.
शाबास. तिला पापड तळू दे. मीच्या जागेवर आता काय येईल? हर येईल. हा हा सांग.
Let her fry papad.
शाबास. अशा पद्धतीने बघा या ठिकाणी मी कम घेतलेला आहे, रन घेतलेला आहे, फ्राय घेतलेला आहे, ईट घेतलेला आहे, सीट घेतले, मेक घेतले, वॉच घेतले. आणखीन एक वाक्य आता तुम्हाला वेगळं विचारतो, म्हणजे आता सिक्वेन्सली नाही, सिक्वेन्स ब्रेक करून विचारतो. त्यांना खिचडी बनवू दे. बघूया आता कोणाला येतोय. त्यांना खिचडी बनवू दे. त्यांना खिचडी बनवू दे. हा इकडे विचारूया. हा यस, त्यांना खिचडी बनवू दे.
Let them make khichdi.
शाबास, Let them make khichdi. चला, सुरेखाला टीव्ही पाहू दे. चुकलं तर चुकलं, प्रयत्न करायचा आहे. सुरेखाला टीव्ही पाहू दे. हा सांगा.
Let Surekha watch TV.
शाबास. याच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा. व्हेरी गुड, शाबास. बघा मग अशा प्रकारचे तुम्ही वेगवेगळे वाक्य बनवू शकता. आता तुम्हाला मी 300 वर्ब दिलेले आहेत. किती वर्ब दिलेले आहेत? 300. तर मग इथं तुम्ही हे वर्ब चेंज करू शकता. फक्त एक काम करायचं, वाक्य केल्यानंतर त्याचा मराठीत अर्थ ज्या वेळेला आपण लिहितो त्यावेळेला खरंच आपण तसं बोलतो का मराठीत हा बघायचं. सगळेच वर्ब तिथं वापरता येतील का? नाही. वापरता येतील का? हा हा. आता समजा आपण लाईक इथं वापरू शकतो का बघा. Let me like you, मला तुला आवडू दे असं म्हणतो का आपण? नाही. जे आपण प्रॅक्टिकली मराठीमध्ये बोलतो तेच वर्ब आपण तिथं वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. लक्षात आलं का? म्हणजे या ठिकाणी लेटच्या स्ट्रक्चरमध्ये तुम्ही हे एवढे बदल ह्या ज्या आहेत या द्वितीय आहेत. काय द्वितीय? म्हणजे आयची द्वितीय आहे मी. आयची द्वितीय आहे काय? मी. त्याच्यानंतर शीची द्वितीय आहे हर. त्याच्यानंतर हीची द्वितीय आहे हिम. वीची द्वितीय आहे अस. देची द्वितीय आहे देम. म्हणजे या ठिकाणी आपल्याला द्वितीयाचा वापर करायचा आहे. So tomorrow make 30 sentences. This is the homework for you and we will meet with new structure tomorrow. Thank you so much for watching our video. Thank you.